नमस्कार. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडंसं पक्ष, राजकारणातील घराणेशाही आणि नेमकं काय चाललंय महाराष्ट्रात, का चाललंय असे अनेक प्रश्न घेऊन बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. भारतीय जनता पार्टी कायमच स्वतःला मूल्यांची जपणूक करणारा पक्ष म्हणून घेत होती आणि म्हणूनच भाजप म्हणजे पार्टी विथ डिफरन्स असं म्हणलं जायचं. खरं तर घराणेशाहीचा विरोध करत कार्यकर्त्याला नेता बनवणारा पक्ष अशी जनमानसात भाजपची ओळख झाली होती. झाली होती का म्हणतेय समजेलच तुम्हाला. प्रथम देश नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः हे भाजपचं ब्रीदवाक्य होतं आणि आत्ताही आहे. पण सत्तेची चव चाखण्यासाठी भाजपनं आपल्याच नीती आणि मूल्यांना बाजूला करत घराणेशाहीच्या मार्गावर वाटचाल सुरू केलेली दिसते. कारण राजा का बेटा राजा नहीं बनेगा म्हणणाऱ्या भाजपात आता राजाचाच बेटा आणि बेटी सुद्धा नगरसेवक, आमदार, खासदार, अगदी मंत्री देखील बनू लागलेत. मी असं म्हणायचं कारण म्हणजे नांदेड जिल्ह्यातल्या लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं एकाच घरातील एक नाही, दोन नाही तर तब्बल सहा जणांना, बरोबर ऐकलं, तब्बल सहा जणांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवले. त्यामुळे आज आपण पार्टी विथ डिफरन्स असणाऱ्या पक्षातील घराणेशाहीबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. तुम्ही या राजकारणातील घराणेशाहीचा विरोध करत असाल, तुम्हाला बोलायचं असेल, व्यक्त करायचं असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की व्यक्त व्हा आणि व्हिडिओचा विषय आवडला असल्यास शेअर करायला विसरू नका. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि असं सांगत राज्यातील सगळेच पक्ष सर्व निवडणुका स्थानिक पातळीवर लढण्यात येतील अशी घोषणाही केली होती. पण लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत तुम्ही जर भाजपच्या उमेदवारांची यादी पाहिली तर ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे की घराण्याची अशी शंका निर्माण झाल्या वाचून राहत नाही. कारण भाजपनं या निवडणुकीत लोहा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर नगरसेवक पदासाठी गजानन सूर्यवंशी यांच्या पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी, मेवना युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे या सगळ्यांनाच उमेदवारी दिली आहे. म्हणजे ऐकताना आश्चर्य वाटतं. विशेष म्हणजे भाजप नांदेड जिल्ह्यात ज्याच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवत आहेत ते खासदार, राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण सुद्धा घराणेशाहीचंच प्रतीक आहेत हे विसरून चालणार नाही. त्यामुळे घराणेशाहीच्या नावानं नाक मुरडणाऱ्या भाजपला अचानक घराणेशाही का हवीहवीशी वाटू लागली ही त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना पडलेला आता मोठा प्रश्न आहे. तसं पाहायला गेलं तर लोहार हा राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा बालेकिल्ला. चिखलीकर हे भाजपचे माजी खासदार राहिलेत. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांनी आमदार पदासाठी मोर्चेबांधणी सुरू केली होती, पण तो मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीच्या पक्षात प्रवेश केला. म्हणजे त्यावेळी आणि आताही पक्ष बदलणं म्हणजे अगदी निव्वळ या घरातून त्या घरात जाणं किंवा सो-, सोपं काम राहिलंय. म्हणजे पक्ष बदलला की विचार बदलतात असं झालंय.
त्यामुळे राष्ट्रवादी देखील या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहे. लोहा नगर परिषदेत भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत रंगणार असल्याचं सांगण्यात येते. लोहा नगर परिषदेत वीस नगरसेवक आहेत आणि प्रभागाचा विचार करायचा झाल्यास भाजपनं नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी, त्यांच्या पत्नी गोदावरी गजानन सूर्यवंशी यांना प्रभाग क्रमांक सात अ मधून, भाऊ सचिन सुभाषराव सूर्यवंशी प्रभाग क्रमांक एक अ मधून, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी प्रभाग क्रमांक आठ अ मधून, मेवना युवराज वसंतराव वाघमारे प्रभाग क्रमांक सात ब मधून, तर भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी देण्यात आली. आता हे सगळं पाहिल्यानंतर घराणेशाहीच्या बाबतीत भाजपनं सर्व पक्षांवर कडी केली आहे. महायुतीत सध्या तीन पक्ष आहेत. यात राष्ट्रवादी हा घराणेशाही असणारा पक्ष आहे. अर्थात राष्ट्रवादीनं कधीही त्याचा इन्कार केला नाही किंवा विरोध केला नाही. पण शिंदे यांच्या ताब्यातील शिवसेना आणि भाजप कायमच घराणेशाहीला विरोध करत आलाय. पण मग भाजपनं अनेक ठिकाणी आता घराणेशाही केली आहे. म्हणजे हा एकच ठिकाण नाहीये, अनेक उदाहरणं देता येतील. म्हणजे अनगरमध्ये माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई यांच्या नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. अनगर नगरपंचायतीचा जो काही राजकीय ड्रामा झाला त्याचे सांगणारे व्हिडिओ आम्ही केले, तुम्ही पाहिले नसतील तर आमच्या चॅनलवर नक्की बघा. सासवडमध्ये माजी आमदार संजय जगताप यांनी आपल्या आईला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. दोंडाईच्या दोंडाईमध्ये मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुवर रावल या देखील बिनविरोध निवडून आल्यात. जामनेरमध्ये भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. शिरपूरमध्ये भाजप आमदार अमरीश पटेल यांचे चिरंजीव चिंतन पटेल हे देखील उमेदवार आहेत. नंदुरबारमध्ये आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या पत्नी रत्ना रघुवंशी हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. यवतमाळमध्ये मंत्री अशोक उईके यांची मुलगी नगराध्यक्ष पदाची भाजपची उमेदवार आहे. धामणगाव रेल्वेमध्ये भाजप आमदार प्रताप अडसड यांची बहीण अर्चना रोटे या देखील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. एवढंच नाही, अजून खूप मोठी यादी आहे. दर्यापूरमध्ये भाजप आमदार प्रकाश भारसा यांच्या पत्नी नलिनी भारसांकडे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली आहे. अक्कलकोटमध्ये भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे भाऊ मिलन कल्याण शेट्टी हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. बाळापूरमध्ये भाजप आमदार हरीश पिंपळचे मोठे भाऊ भूपेंद्र पिंगळे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. फलटणमध्ये भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू समशेरसिंह नाईक निंबाळकर हे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. तर दुसरीकडे रामराजे निंबाळकर यांनी देखील आपल्या मुलाला मैदानात उतरवलंय. त्याचबरोबर बदलापूरमध्ये सहा दाम्पत्य निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यात राजेंद्र घोरपडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नी रुचिता घोरपडे, संभाजी शिंदे आणि त्यांच्या पत्नी उर्मिला संभाजी शिंदे, रमेश सोळशे, हर्षदा सोळशे, शरद तेली, कविता तेली, सूरज मुठे, संध्या मुठे, सागर घोरपडे, निशा घोरपडे यांनी कमळ हातात घेत निवडणूक लढवली किंवा लढवण्याच्या तयारीत आहेत. एकंदरीत अनेक ठिकाणी नेत्यांचे कुटुंब आणि नातेवाईक या निवडणुकीत उतरलेत. एवढंच नाही, भाजपप्रमाणेच शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी हिंगोलीत आपल्या भावजईला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे.
सिल्लोडमध्ये दुसरे आमदार अब्दुल सत्तार यांनी मुलाला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. भंडारा शिवसेना आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पत्नी अश्विनी भोंडेकर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. अंजनगाव सुर्डी येथे शिवसेना आमदार गजानन लवटेंचे पुत्र यश लवटे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीत आहेत. दुधनीत माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे पुतणे प्रथमेश म्हेत्रे. महत्वाचं म्हणजे बदलापूर नगर परिषदेसाठी शिंदे गटानं भाजपची बरोबरी साधत एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिली. शिंदे गटाचे शहर प्रमुख वामन म्हात्रे, पत्नी वीणा म्हात्रे, भाऊ तुकाराम म्हात्रे आणि त्यांची पत्नी उषा म्हात्रे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसेच वामन म्हात्रे यांचे पुत्र वरुण म्हात्रे, पुतण्या भावेश म्हात्रे यांनाही उमेदवारी देण्यात आली. राष्ट्रवादीनेही पुसदमध्ये राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असणार आहेत असं घोषित केलंय. पण महत्वाचं म्हणजे भाजपकडून काँग्रेस पक्षावर घराणेशाहीचा आरोप केला जातो. पण या निवडणुकीत भाजपनं सर्वाधिक उमेदवार हे घराणेशाहीतली दिलेत किंवा एकाच घरातील एवढे उमेदवार दिलेत हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळे एकाच कुटुंबातील लोकांना तिकीट दिल्याने हा घराणेशाहीचा प्रकार नाही का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांकडून आणि कुठंतरी आपला नेता आपले कष्ट बघेल, समजून घेईल अशी आशा लावून बसलेल्या कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जातोय. पार्टी विथ डिफरन्स असा दावा करणारी भाजप, शिवसैनिक मोठा करणार असा दावा करणारी शिंदेची शिवसेना आणि विकासाला प्राधान्य असा दावा करणारी राष्ट्रवादी, त्यामुळे प्रामुख्यानं घराणेशाहीला झुकतं माप दिलंय. त्यामुळे आता मतदार ही घराणेशाही स्वीकारतात की मग त्यांना धडा शिकवतात हे लवकरच येणाऱ्या निवडणुकीच्या निकालात बघायला मिळणार आहे. पण या सगळ्यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.